नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज शहापूर आसनगाव येथे भिवंडी लोकसभा अ, क्षेत्रातील समाज बांधवांसाठी जिजाऊचे निलेश सांबरे यांच्या वतीने अ, वचनपूर्ती करत अ, श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय सुरू करण्यात आले आहे. आज ह्या रुग्णालयाचा शुभारंभ अ, पार पडलेला आहे. अनेक अ, मान्यवर उपस्थित होते, त्यांच्या हस्ते अ, ह्या रुग्णालयाचा शुभारंभ आज अ, करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर भिवंडी लोकसभा क्षेत्रातील अ, समाज बांधवांसाठी निलेश सांबरे यांच्या वतीने जिजाऊच्या माध्यमातून अ, एक शब्द देण्यात आला होता की मी अ, अद्ययावत असं मोफत रुग्णालय सुरू करेल आणि अ, खऱ्या अर्थाने आज ती वचनपूर्ती निलेशजी सांबरे यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर हा लोकार्पण सोहळा, उद्घाटन अ, आणि शुभारंभ आज अ, पार पडलेला आहे. अनेक अ, मान्यवर ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, शहापूर तालुक्यातील अ, दिग्गज नेते किंवा अ, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि आज खऱ्या अर्थाने मोफत असं अद्ययावत अ, रुग्णालय अ, ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील समाज बांधवासाठी अ, जिजाऊच्या वतीने निलेश सांबरे यांनी दिलेला शब्द पाळत सुरू करण्यात आलेला आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम अ, चालवले जातात. यामध्ये अ, झडपोली येथे सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल ज्युनियर कॉलेज झडपोली, अ, श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालय झडपोली, Jijau U P S C M P S C academy Zadpoli, Jijau मोफत आरोग्य क्लिनिक मुरबाड, कल्याण, शहापूर, भिवंडी, जिजाऊ मोफत अभ्यासिका ठाणे व कल्याण, जिजाऊ मोफत auto rickshaw, mehndi classes, beauty parlour, शिलाई मशीन क्लासेस, प्रतिवर्षी मोफत पंचवीस लाख वह्या वाटप करणे, महिला सक्षमीकरण, जिजाऊ व्यावसायिक प- प्रशिक्षण केंद्र, आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर, जिजाऊ अंधमते जिजाऊ अंध व मतिमंद मुलांची निवासी शाळा झडपोली असे अनेक उपक्रम हे ठाणे, पालघर नव्हेच तर कोकणामध्ये राबवले जातात. आणि अ, त्यातच आज अ, भिवंडी लोकसभा अ, क्षेत्रात शहापूर आसनगाव येथे क्रिस्टल केअर अ, रुग्णालय अ, जे यापूर्वी सुरू होतं ते आज अ, जिजाऊच्या वतीने श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय म्हणून आज त्याचा अ, शुभारंभ करण्यात आलेला आहे. हे रुग्णालय अ, सर्व रुग्णांसाठी मोफत अ, उपचार करणार आहेत. या ठिकाणी अ, रुग्णांसाठी अद्ययावत अशी सो सोयीसुविधा देखील मिळणार आहे आणि याचे उद्घाटक अ, माननीय श्री किसनजी कथोरे अ, व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते आज अ, शुभारंभ करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर जिजाऊच्या माध्यमातून अ, वचनपूर्ती करत अ, आरोग्यासंदर्भातली महत्त्वाची बाजू आज रुग्णांसाठी उभी करण्यात आलेली ती म्हणजे क्रिस्टल केअर रुग्णालय, अ, श्री भगवान महादेव सांबरे अ, क्रिस्टल केअर रुग्णालय हे सुरू करण्यात आलेले आहे आणि याचा लाभ अ, आपण सर्वांनी अ, नक्कीच घ्यावा असं देखील जिजाऊच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.